नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. अगदी सोपे, छोटे आणि सुंदर उखाणे, लक्षात राहतील असे सोपे उखाणे. तुम्हाला जर तेच तेच उखाणे ऐकून कंटाळा आला असेल तर तुमच्यासाठी खास हे नवीन उखाणे. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर एक. महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस. महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस. राव आहेत माझे वृंदावन आणि मी त्यांची तुळस. राव आहेत माझे वृंदावन आणि मी त्यांची तुळस. उखाणा नंबर दोन. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. उखाणा नंबर तीन. दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची. दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची. रावांचं नाव घेते सून मी काळेलांची. रावांचे नाव घेते सून मी काळेलांची. उखाणा नंबर चार. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. अहो रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास स्पेशल. उखाणा नंबर पाच. अंगणी होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. अंगणी होती तुळस, तुळशीला घालत होती पाणी. आधी होती आईबाबांची तानी, आता आहे रावांची राणी. आधी होती आईबाबांची तानी, आता आहे रावांची राणी. उखाणा नंबर सहा. सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान. सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान. रावांच्या जीवावर मी आहे भाग्यवान. रावांच्या जीवावर मी आहे भाग्यवान. उखाणा नंबर सात. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. उखाणा नंबर आठ. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची. रावांच्या साथीने सुरुवात करते सहजीवनाची. रावांच्या साथीने सुरुवात करते सहजीवनाची.
उखाणा नंबर नऊ, शेवटचा उखाणा. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. रावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले. रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे नवीन नवीन व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.